झालं कालवण आपलं. बराच वेळ झालं शिजतंय चांगलं फोडणी घातल्यानंतर पण. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी मटण करणार आहे बघा, पहिल्यांदाच करणार आहे चॅनेलवर मटण करणार आहे मी आज. मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे मी प्युअर व्हेजिटेरियन आहे, पण मी हे सगळं करते. माहिती नाही ते कसं होतं काय होतं, पण मी करते मला जसं जमेल तसं. चला तर मी आज मटण बनवणार आहे, करायला घेते. पण हे आधी मी स्वच्छ धुवून घेते आणि मग तुम्हाला वाटण वगैरे केलेलं दाखवते. आधी हे धुवून घेते चांगलं, धुवून घेतलं चांगलं. आता करायला घेऊ लगेच. मी तिखट म्हणजे सरळ शिजायला घालत नाही, मसाला वगैरे घालून आधी आम्ही अळणी करून घेतो, कारण आमच्याकडे आधीपासून अळणी करायची पद्धत आहे. म्हणजे कुणाला अळणी प्यायला आवडतं, लहान मुलं असताना लहान मुलांना अळणी द्यायचो आम्ही, म्हणून मग आम्ही आधी डायरेक्ट तिखट घालत नाही, अळणी घालतो. चला तर आधी करायला घेते मी. पातेलं ठेवले, तेल घालते मी. एक मोठा कांदा चिरून घेतलाय. तेल तापले बघा, त्यात मी हे 2 चक्रफूल, 2 लवंगा आणि 2-3 काळी मिरी घालते. कांदा घालते हा एक मोठा आणि 2-3 तमालपत्राची पानं. थोडासा कांदा तेलात चांगला परतू द्यायचा आणि मग घालते मी. आमच्याकडे ना सासूबाई आमच्या मुलं लहान होती तेव्हा अगदी 6-7 महिन्याचं मूल झालं की त्याला अळणी पाजायला सुरुवात करायच्या. त्याच्यामुळे ना आम्हाला अशी सवय झालेली आहे अळणी करायची. आम्ही आधी असं अळणी करून घेतो, मोठ्या माणसांना पण आवडतं अळणी प्यायला. हलवून घेते चांगलं. ह्यात मी बघा धने जिऱ्याची पावडर घालते एक चमचाभर, हळद घालते. चांगलं परतू देते मी.
चांगलं तेलात परतून द्यायचं. कोणी कोणी काय करतात, मीठ नंतर घालतात शिजत नाही म्हणून. थोडंसं चांगलं परतून घेतलं, नंतर मीठ घातलं तरी चालतं, पण परतू देऊ आपण चांगलं. हे झाकण ठेवते मी त्याच्यावर. जरा बारीक गॅस करून झाकण ठेवलं. त्यात पाणी ओतते ह्या ताटामध्ये. गॅस बारीक करून पाणी ठेवलं आहे त्यात, म्हणजे ते आतल्या आत वाफवतं चांगलं. मीठ नाही घातलं आहे, लक्षात ठेवा. 2-3 मिनटं असं झाकण ठेवलं पाणी ठेवून. हे असं आतल्या आत छान वाफवतं. पाणी घालते मी आता. हे मीठ घालायचे आणि मग बारीक गॅसवर शिजू देते. मीठ घालून घेते. थोडं थोडं पाणी घालूनच शिजू देते. परत अजून त्यात पाणी घालून ठेवते. शिजू देते आता. हे पाणी गरम झालं की परत मग त्यात ठेवीन आणि मग शिजल्यावर दाखवते तुम्हाला. तोपर्यंत वाटण करून घेते. वाटण करून घेते. खोबरं घेतलं आहे, कांदा, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे भाजून घेते. माझ्याकडे गरम मसाला घरात केलेलाच आहे, तोच वापरणार आहे मी. हे आधी कांदा आणि खोबरं भाजून घेते. थोडंसं खोबरं भाजून झालं की त्यातच कांदा टाकते. दोन्ही एकत्र चांगलं भाजून घेते. कांदा खोबरं भाजून चांगलं गार झाल्यावर मग वाटण करून घेते सगळं. गार होऊ देते. वाटण करून घेतलं बा, ते बाजूला ठेवते. आता बाकीची तयारी करते. थोडं थोडं पाणी करून असं गरम करून करून घातलं. शिजत आलं आता कालवण. तोपर्यंत वाटण वगैरे करून घेतलं. बघते जरा, एकदा बघितलं होतं मी तर शिजलं नव्हतं. परत बघते आता शिजलं आहे का. कधी कधी काय होतं, शिजत नाही लवकर, कधी कधी पटकन शिजतं.
शिजलं आहे, थोडंसं आळणी काढून घेते आणि मग फोडणी घालते. थोडंसं काढून घेते. पातेल्यामध्ये आळणी काढून घेते. तेल घालते. हे वाटण करून घेतले बघा. तेल बघा. तर ह्यात काय कांदा वगैरे घालत नाही मी. फोडणी घालताना आपण शिजताना कांदा घातलाय. वाटण घालते बघा मी. मसाले घालते. हा आमचा घरातला मसाला आहे, काश्मीरी लाल तिखट आहे आणि हा गरम मसाला आहे, घरात केलेलाच गरम मसाला आहे. यात सगळे अख्खे मसाले घातलेले आहेत मी. याची रेसिपी आहे माझ्या चॅनेलवर. मस्त असा मसाला परतून घेते. थोडंसं आपण जे आळणी काढले ते 2 चमचे घालते. घालते. 1 किलो मटण आहे. चांगलं मिक्स करून घेते.
आता आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मीठ थोडंसं घालायचं, आपण शिजताना मीठ घातलेलं आहे. तर चांगलं परतून घेतलं त्यात. आता ते राहिलेलं आहे पण मी त्यात घालून घेते. हे चांगलं जरा अजून थोडंसं उकळू देते. मीठ घातलं बघा. हे बघा, झालं करून. थोडासा रस्सा ठेवायचाच आहे. 5-6 माणसं आहेतच जेवायला, मला तेवढा रस्सा ठेवावाच लागेल. हे बघ, मस्त असं मटणाचं कालवण छान तयार झालं. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघ, असा रस्सा, इतका रस्सा मला ठेवावाच लागतो, म्हणजे लागेलच इतका रस्सा ठेवायला. मस्त छान अशी तरी पण आली.